तर मित्रांनो, आता चाललो आहे मी दाभोळला, दाभोळच्या गणपती मंदिरात. आणि तिकडे पावसाळ्यात एक वेगळाच नजारा असतो, तुम्हाला तर माहितीच आहे. तिकडे पाण्याची तळी आहे आणि आता पावसाळ्यात ती तळी फुल भरलेली असते. <coughs> तर चला आपण जाऊया. आलोय आपण कुठे तर आचऱ्यातल्या बाजारात, फेमस ठिकाण आचरा मार्केट.
तो मार्केट तो भेटला मला.
कोणतो? आपण आहोत आता आचरा तिट्याला आणि आपल्याला जायचं आहे देवगडच्या दिशेने, कारण हे जे मंदिर आहे, हे दाभोळे जे आहे, हे ठिकाण येतं देवगड तालुक्यात. हे ब्रिज तर तुम्हाला माहितीच आहे, जे आचऱ्यावरून आपल्याला देवगडला जातेवेळी लागतं, जे मालवण आणि देवगड या दोन तालुक्यांना विभागते ती ही नदी. आता आपण येऊन पोचलो आहोत देवगड तालुक्यात. तर पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे आजूबाजूला निसर्ग असा खुल्ला आहे आणि त्याला टिपण्याचा काय मला मोह आवरत नाही. तर तुम्ही पहा आणि तुम्हालाही आवडला असल्यास जरूर व्हिडिओला लाईक करा. तसंच आता कोकण आपलं कात टाकते आणि असे नवनवीन टुमदार बंगले कोकणात निर्माण होत आहेत, कारण कोकणचा चाकरमानी आता पहिल्यासारखा राहिला नाही आहे. तर मित्रांनो, प्रवास करत करत आपण येऊन पोचलो आहोत आपल्या डेस्टिनेशनला, म्हणजेच कुठे तर दाभोळे येथील गणेश मंदिर. आणि हे गणेश मंदिर जे आहे ना, ते आता गेल्या 2-3 वर्षात खूप फेमस झालं आहे, कारण सध्या ते रीलवर खूप गाजतं आहे. त्यामुळे इथे आता पर्यटकही मोठ्या प्रमाणात येत आहेत. तर तुम्हीही कधी आलात तर जरूर या मंदिराला भेट द्या. तर चला आता आपण जाऊ आतमध्ये. या मंदिरात बाप्पाचे दर्शन घेऊया.
या मंदिराचं विशेषण म्हणजे ही जी गणेश मूर्ती जी आहे ती नवसाला पावते, त्यामुळे येथे दूरदूरवरून भक्त येतात. तर तुम्ही कधी आलात तर जरूर आपल्या ज्या काही इच्छा आकांक्षा असतील त्या बाप्पांसमोर मांडा, जेणेकरून तुमच्याही इच्छा आकांक्षा पूर्ण होतील. सो मी काही आता शॉर्ट्स घेतले आहेत, त्याचा तुम्ही आनंद घ्या.
तुझ मागतो मी आता, मागतो आता, तुझ मागतो मी आता, मागतो आता, मज द्यावे एक दंता तुझ
मागतो मी आता, मागतो.
सो चला आता आपण जाऊ खाली, जे ह्या ठिकाणचं मुख्य आकर्षण आहे ते म्हणजे इथे असणारी पाण्याची तळी व स्वयंभू असे शिवलिंग. तर चला, जास्त वेळ मी तुमचा घेत नाही, आपण पटापट खाली जाऊ. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलात की ही कशा प्रकारचा हा आजूबाजूचा परिसर आहे आणि इथून खुद्द गंगा माई वाहते. जिथे शंकर महादेवांचा वास आहे, त्यांच्या पुत्राचा वास आहे, तिथे वाहणारी नदी म्हणजे गंगाच. सो कधी इथे आलात तर जरूर या गंगेच्या पाण्याने स्वतःला पवित्र करून घ्या.
हे जे वाहतं पाणी जे तुम्ही पाहिलात ते काही 12 महिने नसतं. आता पावसाळा असल्यामुळे एवढं पाणी इथे वाहतं आहे, पण इतर सुक्या दिवसात मे महिन्यात वगैरे आलात तरी इथे पाणी असतंच. म्हणजे ह्या इथे खाली जे वाहत आहे तिथे नसतं, पण तिथे जे डबके आहेत त्या डबक्यांमध्ये पाणी असतं. प्लस इथे वरच्या बाजूला जो फ्लो पाहिलात तर बघा इथे या इथे पाणी असतंच असतं. त्यामुळे कधी आलात तर तुम्हाला पाणी मिळणार नाही असं कधी होणार नाही. तर चला मग आता आपण पुढे जाऊ. आतमध्ये स्वयंभू शंकर महादेवांची जी पिंड आहे तिचं दर्शन घेऊ. चला आपण तिकडे जाऊ त्या दिशेला. पाणी बघा किती स्वच्छ आहे. आतमधले मासे पण दिसत आहेत. पाण्याचा तोल तोल गेला. पाण्याला जास्त फोर्स असल्यामुळे असं वाहून जाण्याची भीती आहे इथून. चला वरती. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
12 पुण्यक्षेत्री 12 लिंगे 12 ज्योती, तिथे नांदे शंभू कैलासाचा पती, तिथे नांदे शंभू कैलासाचा पती.
12 पुण्यक्षेत्री 12 लिंगे 12 ज्योती, तिथे नांदे शंभू कैलासाचा पती, तिथे नांदे शंभू कैलासाचा पती.
दक्ष शापे चंद्र पुरा कोमेजला, दक्ष शापे चंद्र पुरा कोमेजला, शिवकृपा योगे पुन्हा ते जाळला. ज्योतिर्लिंग.
तर मित्रांनो, तुम्ही पाहिलात की हे मंदिर कशा प्रकारे या मंदिराची रचना आहे. तसेच इथे एक विशेष म्हणजे इथे शंकर महादेवांचे दोन्ही दास उपस्थित आहेत, एक नंदी आणि दुसरे आपले कासव. तर इथे कासवाने खुद्द शंकर महादेवांना त्यांच्या पाठीवरती विराजमान केलेलं आहे असं प्रथम दर्शनी आपल्याला वाटतं, पण हे तसंच आहे. तुम्ही जर ही बघा इथे जी माहिती दिली आहे ना ती जर तुम्ही वाचलात ना तर तुम्हाला या मंदिराबद्दल पूर्ण इत्थंभूत माहिती मिळेल. तर हा जो माहिती फलक लावला तो वाचा. सो चला आता आपण जाऊ जरा पुढे.
हा बघा, हा जो पाण्याचा स्रोत आहे ना, तर तिकडे एक ओहोळ आहे, त्या ओहोळातून वाहत येत आहे. म्हणजे हे कसं, याला पोकरबाव का म्हणतात, तर हे पोकरबाव म्हणजे बाव म्हणजे विहीर आणि पोखरलेली विहीर, म्हणजे हे या इकडे पोखरलेल्या भागातनं ते पाणी येत आहे बाहेर, म्हणून या जागेला पोकरबाव असेही म्हणतात. तर इथे काही पर्यटकही आले होते, ते माशांना खाद्य घालत होते, म्हणजे काय तर तांदूळ वगैरे घालत होते आणि ते मासेही एवढ्या आवडीने खात होते ना बघा. तर आता जरा आपण खालच्या दिशेला जाऊया, म्हणजे ओहोळ जो खालच्या दिशेने वाहतोय ना त्या दिशेला जाऊन जरा पाण्यात डुंबण्याचा, भिजण्याचा आनंद घेऊया. हा पाण्यात गेल्यावर मला एकदम बरं वाटलं, असं गार गार वाटतंय ना, फारच मजा येते. वाह. आणि हा आजूबाजूचा हिरवा निसर्ग पण मनात एकच गाणं येतं, ते म्हणजे कुठलं, हिरवा निसर्ग हा भोवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे गीत गारे, धुंद मारे ला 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 ला.
दक्ष शापे चंद्र पुरा को मेजला, दक्ष शापे चंद्र पुरा को मेजला, शिवकृपा योगे पुन्हा ते जाळला. ज्योतिर्लिंग हे पहिले ब्रह्मदेवे स्थापियले, सोरटीचा सोमनाथ नामे याची ख्याती. तिथे नांदे
शंभू कैलासाचा पती, तिथे नांदे शंभू कैलासाचा.
तर मित्रांनो, असं होतं हे दाभोळे येथील पोखरबाव श्री गणेश मंदिर व शिव मंदिर. तर हे ठिकाण तुम्हाला आवडलं असल्यास नक्की या ठिकाणी भेट द्या आणि श्री गणेशांचे, महादेवांचे आशीर्वाद घ्या.
या.
ये ये ये.
तो बघ तिकडे बघता तो, तो बघ कसं बघता. ए काय रे?
तो बघ, रोमगो. रोमगो रोमगो.
गवारेडे भेटलेले आहेत. मेहंदी येते अंगार मारू.
ये.
म्हशी.
ये ये.
मारी बिरी येत नाही.
ये.
मेरी आयटम को छेड़ रहा है. तो बघ तो इलो तैसून क्वांक क्वांक करीत.
गवारेडे भेटले म्हणून टाकून दे. रांडूर शिंगाला होता आहे.
म्हशी आहेत, म्हशी म्हशी सगळे म्हशी आहेत.
तर म्हशींची मस्करी करून आम्ही निघालो पुढे.
काय रे मासे गावले एकाव नाही काय करतास काय मग? काढू काढू शोधतास?
काढू नाही शोधत.
मग
घरात जातो.
घरात चाललास?
बाहेर नाही गावला रे, कसं का?
गावला मोठं करतो, मोठं करतो, गावला सुटलो.
असं काय?
हय लावू काय? हय टाकायची हय ना काय भावना.
घरी जाता जाता आम्हाला आमची गाय दिसली, जी आम्ही इथे आमचा मित्र आहे त्याला ती दिली होती जोपासण्यासाठी. सो तिला बघून आम्हाला काय पुढे जाता येईना, तर आम्ही उतरलो गाडीवरून आणि थोडा दमछाक करत गाय जिथे चरत होती तिकडे येऊन आम्ही पोचलो.
येऊ का इथून? आणि इथे आपल्याला दिसली आहे आपली गाय.
तर मित्रांनो, आलो आहे एका बागेत आणि तिथे आपली गाय भेटली आहे. तुम्ही पाहिलात कशा प्रकारे जुन्या मालकाची <clears throat> आवडती गाय होती ती, त्यामुळे ती बघून ते अत्यंत असे भावूक झाले आणि गाडी रस्त्याच्या बाजूला ठेवून लगेच गाईला बघायला आले. बघा, गाईची गोचडी बिचडी काढतायत, साफ करतायत तिला. ते इतरही गाई आहेत. तर हे असतं प्रेम आपल्या प्राण्यांबद्दल. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? आवडला ना? आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि आता परत भेटू आपण एका नवीन व्हिडिओसोबत एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत बाय बाय.